नमस्कार, मी पुजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत करते. तर आज मस्त चुलीवर स्वयंपाक करायचा बेत होता, तर म्हटलं की आज मस्त गावरान पद्धतीचा स्वयंपाक बनवू. खूप दिवस झालं मी चुलीवर काही स्वयंपाकच बनवला नव्हता. अगदी थोडासा स्वयंपाक करावा लागतो आणि मग त्यासाठी चुलीवर करायचं म्हटलं की मग थोडासा कंटाळा येतो, पण चुलीवरचा स्वयंपाक खरंच चवीला अगदी टेस्टी लागतो आणि म्हणजे छान वाटतं चुलीवर स्वयंपाक करायला पण, आणि मला आवडतं देखील. तर आज मी मस्त असा बेसन भाकरीचा बेत करणार आहे आणि सोबतच मिरच्या वगैरे पण तळून घेणार आहे. तर सगळ्यात आधी म्हटलं की आपण भाकरी बनवून घेऊ आणि नंतर ना मग मिरची वगैरे तळून घेऊ त्याच तव्यात आणि शेवटी मग गरम गरम बेसन बनवू. तर मी थोडेसे वेगळ्या पद्धतीने आज बेसन बनवणार आहे. आमच्या इथं दत्त तुकाराम महाराजांची पालखी येते आणि ती पालखी आम्ही यवतपर्यंत पायीच सोडायला जातो पालखीला, आणि तिथं प्रसाद म्हणून किंवा जी काही वारकरी लोकं असतात त्यांना जेवण संध्याकाळचं म्हणून ज्वारीची भाकरी आणि असं मसाल्यातलं बेसन असतं. तर म्हणजे मी तर ते पहिल्यांदाच खाल्लं होतं आणि खरंच खूप म्हणजे खूप असं चविष्ट असं ते बेसन लागतं. आपण नेहमी बेसन करताना हिरवी मिरचीचाच यूज करतो, पण तिथं काळं तिखट वगैरे टाकून बेसन करतात आणि ही पद्धत मी वेग पहिल्यांदाच बघितली होती. तर खूप टेस्टी लागतं. तसं पण मी कधीतरी बेसन करते, हिरव्या मिरचीचं पण करते, पण आज म्हटलं की आपण मस्त मसाल्यातलं बेसन करू आणि मग besan bhakari करायची, तर म्हटलं चला चुलीवरच स्वयंपाक करू. त्यामुळे आधी मला ज्वारी ज्वारीच्या दोन भाकरी करून घ्यायच्या होत्या. मिस्टरांना काही बाजरीची भाकर आवडत नाही, पण आराध्याला मला वगैरे आवडते, म्हणजे मुलं आवडीने खातात. बाजरीची ज्वारीची भाकरी काही खात नाही, पण बाजरीची भाकरी खातात. त्यामुळं मग मुलांना पण म्हटलं की मी आज तुमच्यासाठी छोट्या छोट्या भाकरी करते आणि मुलं पण असं वेगळं काय केलं तर आवडीने खातात. तर आधी दोन ज्वारीच्या भाकरी टाकून घेते आणि नंतर ना एक दोन बाजरीच्या पण भाकरी करून घेते. तर चुलीवर अशा भाकरी पण खूप छान अशा खरपूस भाजल्या जातात. मला थोडंसं चूल वगैरे पण आणायची आहे, अशी विटांची मांडण्यापेक्षा अशी आयती मातीची चूल असते तीच, पण बघू आता जेव्हा आणेल तेव्हा छान असं आवरून घेईल चुलीपासलं मी. आणि श्लोकचं चाललं होतं मध्ये मध्ये की मला पण दे भाकरी करायला, माझी पण भाकरी भाज, मी हा अभ्यास केला, मी तो अभ्यास केला. आणि मग आराध्याला म्हटलं की तू पण इथं चुलीपाशीच अभ्यासाला घेऊन ये. तर मुलांचा अभ्यास चालला आहे, सोबतच स्वयंपाक पण चालला आहे आणि माझ्या भाकरी वगैरे झाल्या. सगळं काही मी शूट नाही केलं, खूप व्हिडिओ मोठा होतो आणि मग बघायचा कंटाळा येतो, त्यामुळे मग थोडासाच म्हणजे भाकरीचा व्हिडिओ घेतला मी. आणि मग जी काही आपल्या बाजारात अशा मोठ्या मिरच्या येतात, त्या काही जास्त तिखट नसतात, तर त्या मिरच्या मी आधी अशा फोडून घेतल्या आणि तेलात तव्यावर टाकून घेतल्यानंतर मग लसूण आणि तेल ॲड केलं आणि ते खूप म्हणजे खूप उडत होतं, असे चटके बसतील असं उडत होतं, तर त्यामुळे मी लांबून लांबूनच हलवत होते. आणि नंतर ना मग मी त्यात थोडंसं बेसन ॲड केलं. तर अशी पण मिरची आपण जर फ् फ्राय करून घेतली ना तर खूप छान लागते आणि म्हणजे तिखटही लागत नाही. जाळ खूप चालतं त्यामुळे जाळ पण काढून घेतला, थोडंसं मीठ पण टाकून घेतलं आणि खूप करपायला नको त्यामुळं मग मी साईडला काढून ठेवली खाली. आणि थोडीशी भांडी पडली होती तर म्हटलं की आधी आपण भांडी क्लीन करू आणि यांना पण यायला वेळ होता, तर म्हटलं बेसन आपण गरम गरमच करू. तर मुलं बघा शेकत बसतायत तोपर्यंत मी एवढी सगळी भांडी म्हणजे क्लीन करून घेतली आणि नंतर मग लगेच बेसन करायची तयारी करायला घेतली. बाहेर स्वयंपाक करायचा म्हटलं की आत बाहेर करावा लागतो, थोडंसं म्हणजे सामान आणायचं बाहेर आतमध्ये न्यायचं. तर दूध पण आ आणलं मी आणि म्हटलं की आपलं जी काय चिराचिरी होईस तर म्हणजे कटिंगचं सा काम होईपर्यंत आपलं दूध पण छान तापून निघेल आणि चुलीवरचं दूध छान तापतं चुलीवर. तर इथं मी दोन तीन कांदे घेतले, टोमॅटो आणि लसूण. तर हिरवी मिरची नाही टाकायची त्यामुळे हिरवी मिरची काही घेतली नाही मी. आणि हे पटापट असं कट करून घेते तोपर्यंत हे पण आले आणि म्हटलं की चला आता पटकन आपण बेसन फोडणी देऊन घेऊ. मला ना असं साधं सिंपल पण जेवण आवडतं आणि जंक फूड असतात म्हणजे पिझ्झा बर्गर असं पण जेवण आवडतं. असं नाही की मला हेच आवडतं तेच आवडतं. आणि माझी मुलं पण म्हणजे तसंच आहे त्यांचं पण की त्यांना सगळं आवडतं, म्हणजे त्यांना पिझ्झा बर्गर पण आवडतो आणि त्यांना besan bhakari पण आवडते. तर म्हणजे मुलं सगळं खातात, त्यात मला खूप आनंद वाटतो की म्हणजे प्रत्येक खूप जण मुलांचं मी ऐकते की आमची मुलं हे खात नाही, आमची मुलं ते खात नाही, पण मला म्हणजे माझ्या मुलांचं कौतुक वाटतं की सगळं म्हणजे जी काय मी करेल ते आवडीने खातात मुलं. आणि मुलांचं असं मागे पुढे चाललं होतं बसायचं, थंडी खूप म्हणजे वाढली आहे त्यामुळे असं चुलीपाशी मुलं येऊन बसत होती. तर पटकन आता मी बेसन फोडणी द्यायला घेतलं आहे. इथं थोडंसं दोन तीन पळ्या तेल टाकलं, जिरे मोहरी कढीपत्ता कांदा लसूण असं साधी आपली जी काही फोडणी असते तीच टाकली. आणि मी यात फक्त आपण जी काही लसूण हे सॉरी हिरवी मिरची टाकतो ना, तर हिरवी मिरची टाकायची ऐवजी काळं तिखट, लाल तिखट, हळद आणि आपल्याकडे जो किचन किंग मसाला असतो तो आणि माझ्याकडे तो संडे मसाला पण आहे तर तो पण मी ह्यात थोडासा ॲड करून घेतला. आपल्याकडे कोणते मसाले अवेलेबल असतील ते मसाले आपण टाकले तरी चालतात. म्हणजे कोणाकडे चिकन मटन मसाला असतो, कोणाकडे सब्जी मसाला, तर तो त्यातला कोणताही एक मसाला टाकला आणि काळा तिखट, लाल तिखट, हळद असं जर ह्या म्हणजे बेसन करताना टाकलं तरी पण बेसन खूप छान होतं. तर हे सगळे मसाले वगैरे मी ॲड करून घेतले, छान मस्त फ्राय करून घेतलं आणि ते असं म्हणजे भाजतानाच इतकं म्हणजे छान दिसत होती ती ग्रेव्हीज. आराध्या म्हणते की मम्मा ह्याच्यात कशाला बेसन टाकते तू, आपण ह्यात असंच छान ला दिसते, खूप भारी दिसते आणि नाही का अशीच फक्त भाजी कर याचीच. म्हटलं अगं याची भाजी नसते बाळा. आणि मुलं सगळं म्हणजे त्यांचं ऑब्झर्वेशन चालू असते, कशी करते काय करते. आता सगळं हे परतून झालं की मग मी यात जे काही मी बेसनमध्ये पाणी ॲड करून ठेवलं होतं आणि छान बेसन मिक्स करून ठेवलं होतं तर तेही मी ह्यात ॲड करून घेते. आधी तुम्हाला दिसताना असं थोडंसं पातळ दिसेल पण नंतर ना मग ते होतं घट्ट. आणि म्हणजे मला खूप असं घट्ट काही बेसन करायचं नव्हतं, मला असं थोडंसं भाकरीसोबत खायला थोडंसं असं पातळच करायचं होतं, त्यामुळे मग मी थोडंसं जास्तचं पाणी टाकलं होतं. पण ते सगळं पाणी मस्त आटतं आणि बे छान असं ते शिजल्यावर असं मस्त एकजीव वगैरे होतं. थोडंसं मीठ म्हणजे चवीपुरतं आणि कोथिंबीर टाकून घेतली आणि मस्त असं मिक्स करत राहिले. म्हणजे याला खूप असं बेसन आपण करताना छान मस्त मिक्स करावं लागतं, नाहीतर त्याच्या गुठळ्या वगैरे होतात. आणि तुम्ही बघू शकता की किती पातळ दिसत होतं टाकल्या टाकल्या आणि आता मस्त घट्टसर असं आपलं बेसन तयार झाले. तर आपलं जे काही बेसन शिजतंय तर मस्त असा सगळीकडे सुगंध दरवळला होता. आणि आराध्या म्हणते की अगं मम्मा मला खूप चव आली, म्हणजे तिला काहीतरी असं म्हणजे सुगंध वगैरे आला तर ती म्हणते की मला म्हणजे अशी खायची इच्छा झाली किंवा टेस्ट वा वास खूप छान येते अशी म्हणत नाही. ती म्हणते की मम्मा मला चव आली आहे आणि मला खायचं आहे हे. घरात मी भाकरीचं टोपलं नेऊन ठेवलं होतं तर त्यातले थोडेसे भाकरीचा तुकडा आणला तिने आणि म्हणते की नाही मला याला लावून दे, मला बघायचं आहे टेस्ट की कसं झालं आहे. आणि तिने एक बाईट खाऊन बघितला तर ती म्हण म्हणजे तिची रिॲक्शन तुम्ही बघाच पुढे, तिला खूप म्हणजे खूप आवडलं आणि खरंच बेसन एक नंबर टेस्टी झालं होतं, खूप म्हणजे खूप असं चवीला भारी झालं होतं. चला तर मग असंच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तो पण सर्वांना श्री गुरुदेव दत्त आणि बाय बाय.